नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्यात सादर होणार आहे. त्यापूर्वी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा जोर आला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्याबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आले असून प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण करण्याची महासंघाची मागणी आहे. महासंघाचे नेते ग दी कुलथे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही पत्र पाठवून मागण्यांची आठवण करून दिली आहे. मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पंधरवड्यात राज्य शासनाचा वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्थसंकल्प सादर होणार आहे. सदर अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या अपेक्षांचा विचार होईल असा आम्हाला विश्वास आहे. जनतेची अपेक्षा पूर्ती करताना राज्यसेवेतील अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्तांच्या रास्त अपेक्षाकडे आमचे आपले दुर्लक्ष होणार नाही अशी आमची धारणा आहे, असं त्यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. थकबाकीसह मागे भत्ता मिळावा, सर्वांना जुनी पेन्शन लागू करावी, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं यासह मागण्या या मंत्रालया मंत पत्रातून करण्यात आल्या आहेत. काय आहेत मागण्या बघा. या निमित्ताने जिव्हाळ्याच्या खालील काही प्रमुख मागण्याकडे आम्ही आपले नम्रपणे लक्ष वेधून निर्णयाची अपेक्षा व्यक्त करत आहोत. थकबाकीसह मागे भत्ता मिळावा. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्क्याची वाढ होऊन महागाई भत्ता पन्नास टक्के त्रेपन्न टक्के झाला आहे. तसेच जानेवारी दोन हजार पंचवीसपासून देखील तीन टक्के महागाई भत्ता वाढ प्रस्तावित केली आहे. केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ राज्यात राज्यात देण्याचे राज्य शासनाने प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच तदनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विनाविलंब घ्यावा. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचवलेल्या बाबीचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करावी. सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं. राज्यसेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय केंद्र व अन्य पंचवीस राज्याप्रमाणे साठ वर्ष करावं. राज्य शासकीय अधिकाऱ्यांच्या तीन लाभाच्या दहा वीस तीस सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी एस ट्वेंटी म्हणजे पी बी तीन रु तीन पाच हजार चारशेची मर्यादा काढावी. शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये नमूद निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना वरिष्ठ वेतन श्रेणी न देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या पदाचे वेतनाचे लाभ द्यावे. सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरावीत. शासन धोरणाची अंमलबजावणी करण्यास सर्वच प्रशासकीय विभागात दरवर्षी जवळपास तीन टक्के पदनिवृत्ती होत रिक्त होत असताना गेल्या आठ दहा वर्षात नवीन भरतीचे प्रमाण अत्यल्प आहे. सद्यस्थितीत राज्य शासनातील विविध संवर्गातील अडीच लाखाहून अधिक पदे रिक्त असून एकूण मंजूर पदाच्या सात पॉईंट सतरा लाख तब्बल पस्तीस टक्के पदे रिक्त आहेत. सदर रिक्त पदे कंत्राटी पद्धतीऐवजी लोकसेवा आयोग, जिल्हा निवड मंडळे आदी विहित मार्गाने सम समय मर्यादित करण्यात यावी असा निर्णय झाल्यास राज्यातील बेरोजगार तरुणांना शासकीय सेवेची संधी मिळू शकेल.
महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे दोन वर्षाची बालसंगोपन रजा मंजूर करावी. केंद्र शासनाने वय वर्ष दोन हजार पाचमध्ये महिला अधिकारी कर्मचारी दोन वर्षाची बालसंगोपन रजा देण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात अधिकारी महासंघांतर्गत कार्यरत असणाऱ्या दुर्गा महिला मंचने सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर राज्य शासनाने वर्ष दोन हजार पंधरामध्ये म्हणजे तब्बल दहा वर्षानंतर फक्त सहा महिन्याच्या बालसंगोपन रजा देण्याचा अपूर्ण निर्णय घेतला. देशाची जबाबदारी नवी पिढी घडवणाऱ्या तसेच नोकरी आणि कौटुंबिक असे दुहेरी कर्तव्य मानणाऱ्या राज्यसेवेतील महिला अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे दोन वर्षाची बालसंगोपन रजा मंजूर करून राज्य शासनाने ही उणीव भरून काढावी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा केंद्राप्रमाणे रुपये पंचवीस लाख करावी. निवृत्तीवेतन अंश राशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्षे करण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.